चला तर मित्रांनो, आरोग्य कार्डचे रजिस्ट्रेशन कसे करायचे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, सर्वात आधी ही लिंक तुम्हाला दिसत आहे, या लिंकला मी ओपन करतोय. ओपन केल्याबरोबर या प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि इथे पासवर्ड. जर तुमचा पासवर्ड तुम्हाला माहीत असेल, आधी तुम्ही समजा लॉग इन केला असाल तर तुम्हाला पासवर्ड आलेला असतो, परंतु आता आपल्याकडे लॉग इन आपण केलेलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला काही तो पासवर्ड मिळालेला नाही. त्याच्यामुळे आपण आता फक्त काय करू, नोंदणी करू. ठीक आहे, नोंदणीवर आपण क्लिक केलं. त्याच्यानंतर आपलं फर्स्ट नेम मी आता टाकतोय. तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आपण काय केलं, प्रथम नावमध्ये माझं स्वतःचं नाव टाकलं प्रमोद. त्यानंतर मधले नाव, मधल्या नावामध्ये मी माझ्या वडिलाचे नाव लिहितोय. ठीक आहे, वडिलाचे नाव टाकले. त्यानंतर आडनावमध्ये माझे आडनाव टाकले. त्यानंतर मोबाईल नंबर टाकलं मी. त्यानंतर ईमेल ॲड्रेस, त्यानंतर आरोग्य दूत कार्ड नंबर असेल तर ते टाकायचं, परंतु आपला कार्ड नंबर बनलेला नाही, त्याच्यामुळे आपण झिरो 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 अशाप्रमाणे कार्ड नंबर टाकला. त्यानंतर पिनकोड, पिनकोड आपलं आपण ज्या ठिकाणाहून हा फॉर्म फिलअप करतो त्या ठिकाणाचा आपल्याला पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड आहे. त्यानंतर ओळख टाकायची आपली. बघा, आता माझा तालुका धानोरा आलेला आहे, त्यानंतर जिल्हा गडचिरोली पण आलेला आहे. ठीक आहे ना, शहर नागपूर, राज्य महाराष्ट्र. ठीक आहे, यानंतर आता आपल्याला स्ट्रॉंग पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड आपल्या मर्जीनं आपल्याला बनवायचा आहे. ठीक आहे, अशाप्रमाणे आपण खाते तयार केले आहे. आता इथं पत्ता आपला सुटला होता तर पत्ता टाकूया. बघा, युजर सक्सेसफुली ॲडेड. ठीक आहे, तर अशाप्रमाणे आपल्याला ओके करायचं आहे. ठीक आहे, खाते माझे बनलेले आहे, पासवर्ड पण माझा क्रिएट झालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आता पासवर्ड इथं मोबाईल नंबर टाकू आपण, लॉग इन करू. माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य पाच वीस. ठीक आहे, आता इथं पासवर्ड जो आहे माझा मी तो पासवर्ड टाकतो, लॉग इन करतो आहे. ठीक आहे, आता हा माझा इंटरफेस तुम्हाला दिसत आहे. बघा, आता याच्यामध्ये आरोग्य दूत बघा, याच्यामध्ये आपल्याला आरोग्य दूत, त्यानंतर जनरल फिजिशियन याच्यामध्ये दाखवत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मुलांची ओ टी पी, त्याच्यानंतर डोळे रुग्णालय, ठीक आहे, त्याच्यानंतर ई एन टी हॉस्पिटल. ठीक आहे, तर अशा प्रकारे पुष्कळ काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्याच्यावर आपण आज डिस्कशन करणार आहोत. याच्यामध्ये त्वचा त त्वचा रोग तज्ज्ञ, आयुर्वेदिक क्लिनिक, ठीक आहे, पॅथॉलॉजी, त्याच्यानंतर sonography, X ray, C T scan, ठीक आहे, आणखी पुष्कळशी सेवा आहे जे आपल्या कार्डच्या माध्यमातून लोकांना मिळणार आहे. वैद्यकीय, वैद्यकीयमध्ये जेनेरिक, ठीक आहे, जेनेरिक, त्याच्यानंतर वैद्यकीय किंवा जेनेरिक, त्याच्यानंतर शासकीय योजनेचा लाभ भेटणार आहे, रु रुग्णवाहिकासुद्धा आपल्याला मिळणार आहे, त्याच्यानंतर रक्तपेढी याचासुद्धा आपल्याला लाभ मिळणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा मित्रांनो, त्याच्यानंतर पुन्हा याच्यामध्ये विशेष रुग्णालय कोणकोणते आहे त्याच्यासुद्धा लाभ भेटणार आहे, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल याच्यासुद्धा लाभ भेटणार आहे. त्याच्यानंतर योजनेसह बहुविशेषता याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, सर्वप्रथम आपण सर्व पहा तर बघतोय आपण. ठीक आहे, तर बघा तालुका निवडा, आपला तालुका कोणता आहे. ठीक आहे, जसं आपला तालुका समजा आपला तालुका आहे धानोरा.
ठीक आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा डाटा अजूनपर्यंत अपडेट झालेला नाही, हे असं इथे शो करताय. ठीक आहे मित्रांनो, म्हणजे याचा मतलब असा आहे की आता हा जो आरोग्यदूताचं काम आपला झालेला आहे तो फक्त अमरावती विभागापुरती क्लिअर आहे. अमरावतीचा संपूर्ण डाटा तो ऑनलाईन आपल्याला दिसेल, परंतु आपल्या नागपूर विभागातील डाटा हा अजूनपर्यंत याच्यामध्ये अपलोड करण्यात आलेला नाही. परंतु येणाऱ्या काही दिवसामध्ये हा संपूर्ण डाटा आपल्याला या आरोग्यदूत प्लॅटफॉर्मवर दिसणार आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती याद्वारे पाहता येऊ शकेल. जनरल फिजिशियन कोणत्या डॉक्टरांचा आपल्याला भेट घ्यायची आहे याच्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला दिली असणार आहे. मुलांची ओ पी डी तुम्हाला याच्यामधून पाहता येईल. डोळ्याची या समजा काही प्रॉब्लेम्स असेल तर डोळ्याच्या दवाखान्यातसुद्धा आपल्याला नंबर लावता येईल. ठीक आहे, अशा त्वचारोग संदर्भात आयुर्वेदिक क्लिनिक आहेत, याच्यामध्ये पॅथॉलॉजी टेस्टिंग आहे, मग सोनोग्राफी, एक्सरे आणि सी टी स्कॅन याचेसुद्धा टेस्टिंग आहेत. ठीक आहे, वे वैद्यकीय आणि जेनरे जेनेरिक अशा दोन्ही मेडिकलचा याच्यामध्ये लाभ घेता येईल. शासकीय योजनेचा लाभ आहे, रुग्णवाहिकेचा लाभ आहे, रक्तपेढीचा सुद्धा लाभ आहे, विशेष रुग्णालयाचा लाभ आहे, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा लाभ आहे. त्याच्यानंतर योजनेसह बहुविशेषता याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, अशा पुष्कळशा गोष्टी आपल्याला इथून पाहता येऊ शकेल, परंतु याच्यामध्ये अद्यापही कुठलाही डाटा फीडअप केलेला नाही. परंतु येणाऱ्या काही दिवसामध्ये या संपूर्ण गोष्टी आपल्याला याद्वारे या ॲप्सद्वारे पाहण्यात येणार आहे. ठीक आहे, म्हणजे मिळणार आहेत. तर आरोग्यदूत या कार्डचे जास्तीत जास्त बेनिफिट्स लोकांना मिळणार आहे. त्यासाठी सर्व सर्व तालुका मॅनेजर, डिस्ट्रिक्ट मॅनेजर यांनी पुरेपूर प्रयत्न करावं आणि आरोग्यदूत यांना सपोर्ट करून आरोग्य आरोग्यदूत यांनी जितकं लवकर होऊ शकेल तेवढ्या लोकांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे आणि लोकांना विविध प्रकारची योजनेचे लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवणे आहे. बघा, आता कार्डची किंमत फक्त एकशे वीस रुपये आहे. ठीक आहे, एका व्यक्तीच्या कुटुंबाकरिता एकशे वीस रुपये सबस्क्रिप्शन समजा तो केला तर त्याला एकूण बारा महिन्याचा लाभ भेटणार आहे, म्हणजे एक वर्ष. ठीक आहे, वन इयर, एक वर्षाचा लाभ भेटणार आहे. म्हणजेच जर आपण एकशे वीसला कॅल्क्युलेट समजा दहाने केला तर दहा रुपये प्रति महिना. ठीक आहे, दहा रुपये प्रति महिना हे कोणी पण काढू शकते, गरीबातला गरीब व्यक्तीसुद्धा याचा लाभ घेऊ शकते. ठीक आहे, तर तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, आज किती पैसे आपण दवाखान्यासाठी खर्च करतो आहे, बरोबर आहे. छोट्या मोठ्या दवाखान्यातसुद्धा आपण एखादी फीज दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये हे तर फक्त डॉक्टर चेकअपची फीज आणि औषधी गोळ्या, त्याच्यानंतर एक्सरे, सोनोग्राफी, ठीक आहे, मेडिसिन्स, पुष्कळ साऱ्या गोष्टी येतात त्याच्यामध्ये, पॅथॉलॉजी टेस्ट आहे. या सगळ्या गोष्टी करता करता आपले दोन ते पाच हजार रुपये असेच चालले जातात, त्याचासुद्धा आपण विचार करत नाही. परंतु इथे फक्त आणि फक्त एकशे वीस रुपयाचा प्रश्न आहे. किती? एकशे वीस रुपयाचा प्रश्न आहे आणि एकशे वीस रुपयेसाठी आज आपण काय करतो आहे, विचार करतो आहे. ठीक आहे, जास्त विचार न करता आपल्याला आरोग्य कार्ड, ठीक आहे, आरोग्य कार्डचं काय करायचं आहे, या कार्डचा लाभ घ्यायचा आहे. आमचे जेवढे आरोग्य दूत आहे हे तुमच्या तालुक्यामध्ये काम करणार आहेत, तर संपूर्ण जनतेला माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी या योजनेचा किंवा या कार्डच्या जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा आणि आरोग्य दूत यांना सहकार्य करावे. धन्यवाद.